नमस्कार मित्रांनो. होय मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते कोकणातल्या राखणदाराचं दर्शन घ्यायला. कोकणाचा rakhandar म्हणजेच आरवलीचा वेतोबा आणि आरवलीच्या वेतोबाची महती दूर दूरपर्यंत पसरलेली आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी कोकणातल्या देवस्थानाबद्दल असतात, काही वैशिष्ट्य असतात, ती मर्यादित असतात, परंतु आरवलीच्या वेतोबाची अशी अनेक वैशिष्ट्ये आहेत जी सांगता सांगता संपत नाहीत आणि तीच वैशिष्ट्ये आजच्या व्हिडिओमधून आज आपण बघणार आहोत. त्याबद्दल संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंटसुद्धा करा. तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणातल्या अशा अपरिचित गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokanchi safari आणि आपल्या वेतोबाचं दर्शन. चला तर, हा रोड जातोय सरळ शिरोडा रेडीला आणि रेडीचा जो महागणपती आहे तो इथूनच आपल्याला पुढे भेटणार आणि हा जो रोड आहे तो वेंगुर्ला.
ज्याच्या हुकमाशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही अशी संपूर्ण श्रद्धा असलेला कोकणचा rakhandar म्हणजेच आरवलीचा श्रीदेव वेतोबा. sun marathi चॅनलच्या माध्यमातून घराघरात पोचलेला rakhandar तर तुम्ही जाणताच, परंतु त्या पलीकडे जाऊनही कोकणच्या ह्या राखणदाराबद्दल अपरिचित माहिती असलेले व्हिडिओ हाताच्या बोटावरती मोजण्याइतकेच. मात्र आज आपण ह्या देवाचं काय वेगळेपण आहे, ह्या देवाची काय महती आहे, rakhandar म्हणजे नक्की काय आणि अजूनही बरंच काही जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्हाला घरबसल्या संपूर्ण श्रीदेव वेतोबाचा महिमा आणि दर्शन होईल. सुमारे साडेपाचशे वर्षापूर्वी उमय्या या नागपंथी सिद्धपुरुषाने डोंगरमाथ्यावर असलेली ही मूर्ती गावाच्या मध्यवर्ती भागात आणून स्थानापन्न केली आणि नामाचा जप साऱ्या जगाला करण्यासाठी शाबरी मंत्राने वेताळ ही शक्ती वेताल ह्या स्वरूपात केली. वेताल ही शिवशक्ती आहे. ही शक्ती इथे सद्गुरू स्वरूपात आहे. त्यामुळे देवापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला कुठच्याही मध्यस्थाची गरज भासत नाही असे स्थानिक सांगतात. मनापासून देवाच्या दर्शनाला आल्यावर व अंतर्मनापासून देवाला हाक मारल्यावर देवाकडे तुमची उपासना कार्यान्वित होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते. साधारण सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात हे देवालय असल्याची नोंद सापडते.
देवाची उपासना अगदी साधी सोपी. देवासमोर शुचिर्भूत होऊन तुम्ही बसा, देवाचं नामस्मरण करा. अगदी वेतोबा वेतोबा म्हणून जप केला तरीसुद्धा भक्ती त्याच्यापर्यंत पोचते. मग पत्रम पुष्पम कलम पयम काही नसले तरी चालतं. तर समरस होऊन ध्यान करावे. रात्रीच्या वेळी देव बाहेर पडतो आणि आपल्या सीमाभागात फिरून सर्वांचे रक्षण करतो. प्रत्यक्ष जरी मूळ स्वरूपात देव भेटत नसला तरी प्रसंगानुसार तो कोणत्या ना कोणत्या रूपात उभा राहतो व संकटमुक्त करतो, अशी शुद्ध भावना सर्व कोकणवासियांची आणि दूर दूरपर्यंत पसरलेल्या त्याच्या भक्तांची आहे. aravli किंवा पंचक्रोशीत घराघरात आणि मनामनात श्रीदेव वेतोबा पूजली जाणारी देवता आहे. परंतु वेतोबा कोकणातील प्रत्येक गावात छोट्या मोठ्या स्वरूपात हा असतो. मात्र आरवलीचा श्रीदेव वेतोबा हे संस्थान आहे. संस्थान म्हणजे संपूर्ण स्थान, त्यामुळेच ह्या वेतोबाला श्रीदेव वेतोबा संस्थान असं म्हटलं जातं. संस्थान असल्यामुळे पूर्वीच्या राजे महाराजांच्या प्रथेप्रमाणे ह्या देवाचा थाट असतो. संस्थानिकांची पालखीप्रमाणे देवाची पालखी उचलण्यासाठी भालदार, चोपदार सारखी माणसं, ज्योतिषी, पुराणिक, इतर सेवेकरी, छत्रछामर, राजदंड असतो. जो एका राजाचा थाट असतो तसाच थाट ह्या कोकणच्या राखणदाराचाच म्हणजे श्रीदेव वेतोबाचा असतो. दिवसातून तीन वेळा देवाला नौबत दिली जाते. अनेक वर्षापासून देवाला नौबत देण्याची परंपरा आजही चालू आहे. काळानुसार त्यामध्ये बदल होत गेला. पूर्वी प्रत्यक्ष वादक सनई चौघडे वाजवून नौबत द्यायचे, परंतु हळूहळू त्यांची संख्या कमी कमी होत गेली. मात्र आजही स्पीकरवरती नित्यनियमाने सकाळी साडेचार, दुपारी साडे अकरा आणि संध्याकाळी सात वाजता नौबत दिली जाते. त्यानंतरच देवाची पूजा अर्चा केली जाते. गावात प्रत्येक शुभकार्याला कौल घेण्याची प्रथा आहे. देवाचा प्रसाद घेऊनच प्रसादाचा जसा निर्णय येईल त्याप्रमाणे कार्य केले जाते. एकोणीसशे शहाण्णव साली श्रीदेव वेतोबाची जी फणसाच्या काष्टाची मूर्ती होती ती देवाचा नैवेद्य घेऊन मूर्तीची पुनर्स्थापना पंचधातूने करण्यात आली.
श्रीदेव वेतोबाचा एक जमादारखाना सुद्धा आहे. जमादारखाना म्हणजे विश्रांतीचं ठिकाण. ह्या जमादारखान्यात देवाचे विविध पोशाख, पगडी, देवकार्यासाठी लागणारी देवाची भांडी ठेवली जातात. सोमवार, शुक्रवार तसेच लघुरुद्र, महारुद्र आणि वेगवेगळ्या वार्षिक समारंभाच्या वेळी देवाला विविध पोशाखात सजवलं जातं. संकटकाळी हाक मारल्यावर धावत येऊन संकटमुक्त करणारा, इच्छित मनोकामना पूर्ण करणारा तो देव श्रीदेव वेतोबा. आणि आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यावर देवाला भक्तजन चपलांचा जोड, केळ्याचा घड अर्पण करून आपला नवस फेडण्याची परंपरा आहे. vetoba देवस्थान हे संस्थानिक असल्यामुळे संस्थानिकांप्रमाणे देवाचे बारा बलुतेदार आजही कार्यरत आहेत. कुळाचाराप्रमाणे ते आपले रीतिरिवाज पूर्ण करतात. त्यापैकी एक बलुतेदार म्हणजे चर्मकार समाज, जे देवाला एक चांगला दिवस बघून कुळाचार्याची रीत म्हणून देवाच्या चरणी चप्पल अर्पण करतात. आजही सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचे चपलाचे जोड प्रदर्शन स्वरूपात मंदिरात बघायला मिळतात. देवही भक्तांनी अर्पण केलेले हे चपलांचे जोड घालून पंचक्रोशीत फिरतो आणि आपल्या भक्तांचे रक्षण करतो. ते चपलांचे जोड झिजलेल्या स्वरूपात तिथे असतात अशी अपार श्रद्धा भक्तांची आहे. देवाला केळी खूप प्रिय असल्यामुळे यथाशक्ती केळीचा घड, पाच केळी देऊनही नवस फेडला जातो. श्रीदेव वेतोबाची जत्रा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच मार्गशीर्षाच्या पहिल्या दिवशी असते. ही जत्रा अन्नशांतीची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. चौऱ्याऐंशी देवतांना त्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो. तसेच ही जत्रा केळ्यांच्या खडाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. रात्री देवाची पालखी निघते. उत्सवमूर्ती पालखीत बसून मिरवणूक काढली जाते. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी ग्रामदेवता सातेरी आईची जत्रा असते. त्या दिवशी गुणीजनांचा सत्कार केला जातो. देवस्थान धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमाबरोबरच मोठ्या प्रमाणावर सामाजिक उपक्रमसुद्धा राबवतं. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विकास अंतर्गत तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या क वर्गातून आता ब वर्गाचा दर्जा ह्या देवालयाला किंवा संस्थानाला मिळाला आहे. विशेष म्हणजे देवस्थानामार्फत तीनशे पासष्ट दिवस अन्नदान होते. देवालयाच्या ट्रस्टशी संपर्क साधून अन्नछत्राचा फॉर्म भरून तुम्हीही या उपक्रमात सामील होऊ शकता.
तुम्हाला हव्या असलेल्या दिवशी त्या दिवसाचे अन्नदाते म्हणून तुम्हालाही या उपक्रमात सहभागी होता येतं. शक्य झाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये संपर्क क्रमांक देण्याचा प्रयत्न नक्की करेन. देवाच्या वाढदिवशी आणि जत्रेदिवशी सुमारे दहा हजार भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेतात. तसंच रोज शंभर ते दीडशे भक्त रोज या महाप्रसादाचा लाभ घेतात. गेल्या अनेक वर्षापासून आजही ही परंपरा अविरतपणे चालू आहे. आज जी मूर्ती आपण बघतोय ती पाचवी पुनर्स्थापनेची मूर्ती आहे. साधारण शंभर वर्षांनी या मूर्तीची पुनर्स्थापना केली जाते. ही मूर्ती नऊ फूट उंच आहे. उजव्या हातात भक्ताच्या रक्षणासाठी आणि दुर्जनाच्या संहारासाठी दुधारी तलवार आहे आणि डाव्या हातात अग्नीची वाटी आहे. पूर्वीची मूर्ती ही फणसाच्या काष्टाची असल्यामुळे आजही aarvli गावात फणसाच्या झाडाला देव स्वरूपात बघितलं जातं आणि फणसाच्या लाकडाचा जिथे पायाला स्पर्श होईल तिथे वापर केला जात नाही. उदाहरणार्थ बसण्यासाठी असणारा पाट, उंबरठा इत्यादी. ह्या मंदिराचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिराची रचना. मंदिरासमोरील हमरस्त्यावरून सुमारे साठ मीटरपर्यंतच्या अंतरावरून गाभाऱ्यात असलेल्या ह्या मूर्तीचं दर्शन होतं, जे इतर मंदिरात गाभाऱ्यात गेल्याशिवाय होत नाही. सावंतवाडी संस्थानाने बहाल केलेलं हे संस्थान आहे, त्यामुळे संस्थानाचा राजेशाही थाट दिसतो. त्याचप्रमाणे सावंतवाडी संस्थानाशी निगडीत संबंध असल्यामुळे आजही सावंतवाडी संस्थानाचे बाळराजे, लखमराजे, पूर्वीचे शिवरामराजे विशेष सण सोहळ्याला उपस्थित असतात व त्यांच्या मानाप्रमाणे उचित मानसन्मान वेतोबा संस्थान आजही करत असते. खरं तर श्रीदेव वेतोबाची गाथा जेवढी आपण सांगू ना तेवढीच ती रामभक्त हनुमानाच्या शेपटीप्रमाणे वाढतच जाणारी आहे, ती न संपणारी आहे आणि ह्या दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ती सांगताही येणार नाही. तर प्रत्यक्ष श्रीदेव वेतोबाच्या दर्शनाला आल्याशिवाय ती कळणारही नाही. त्यामुळे कधी कोकणात आलात तर कोकणच्या राखणदाराचं दर्शन घेऊन देवालयाच्या ट्रस्टच्या माध्यमातून ती समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर वेतोबाच्या महतीची गाथा आणि आनंद आपल्या सगळ्या सोयऱ्यांपर्यंत, मित्रपरिवारांपर्यंत व्हिडिओ शेअर करून नक्की द्या. चला तर मग असं अपरिचित कोकण बघण्यासाठी तुमच्या हक्काचं kokanchi safari या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकण सफारीसाठी. जय हिंद, जय कोकण, जय वेतोबा.